जानेवारी 2026च्या शेवटच्या 15 दिवसात धनुराशीसाठी जीवनात एक निर्णायक टप्पा येणार आहे. हा काळ फक्त बाह्य घटनांमुळे नाही, तर अंतर्मनातून स्फोटक घटना घडवून आणणार आहे. मन, शरीर आणि नातेसंबंध यांच्या संतुलनावर मोठा दबाव येईल. या काळात सतत दडपलेली भावना, टाळलेले प्रश्न, उधळलेली जबाबदारी आणि जुन्या चुका अचानक समोर येतील. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ ध्येय, संयम आणि आत्मनिरीक्षणाची परीक्षा आहे. पहिला स्फोट हा फक्त आव्हान नाही, तर जीवनातल्या खऱ्या मूल्यांची जाणीव करून देणारा काळ आहे. या काळात घेतलेले निर्णय, दाखवलेली प्रतिक्रिया आणि संयम याच्यावर पुढील आयुष्याचा मार्ग अवलंबून असेल. या काळातील स्फोट वेदनादायक असू शकतो, पण त्यातून शिकलेल्या धड्यांमुळे व्यक्तिमत्व अधिक मजबूत, निर्णय अधिक शहाणे आणि अंतर्मुखी विचार अधिक स्पष्ट होतील. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ केवळ संकटांचा नाही, तर आत्मविकासासाठी, नात्यांच्या सुधारणा आणि मानसिक स्थैर्य निर्माण करण्यासाठीही आहे. नंबर 1 आहे मानसिक स्फोट, संयमाचा बांध तुटण्याची शक्यता. जानेवारीच्या शेवटच्या दिवसात धनुराशीच्या मनात बराच काळ साठलेली अस्वस्थता अचानक बाहेर पडू शकते. ही अस्वस्थता फक्त सततचे तणाव किंवा कामाचे दडपण नाही, तर जुन्या भावना, अपमान, विश्वासघात किंवा अन्याय सहन केल्याची मनात दडलेली नाराजी देखील आहे. अचानक उद्भवणारा राग, एखादी गोष्ट किंवा व्यक्ती आपल्या मनात भरभरून राग निर्माण करू शकते. संभाषणात तंटा, साधे बोलणेही तणावपूर्ण वादात रूपांतर होऊ शकते. मानसिक अस्वस्थता शरीरावरही परिणाम करू शकते, जसे झोप न येणे, मनात उठत जाणारे विचार, एकटक चिंता. संयम टिकवणे या काळात अत्यंत आव्हानात्मक ठरेल. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, श्वासोश्वासाचे व्यायाम आणि आत्मनिरीक्षण करणे महत्त्वाचे ठरेल. नंबर 2 आहे आर्थिक स्फोट, चुकीच्या निर्णयांची मोठी किंमत. धनुराशीसाठी जानेवारीच्या शेवटच्या 15 दिवसात आर्थिक बाबतीत अत्यंत सावध राहावे लागेल. या काळात घेतलेला एक चुकीचा निर्णय दीर्घकालीन आर्थिक परिणाम निर्माण करू शकतो. जोखीम घेऊन केलेली गुंतवणूक, अचानक आकर्षक वाटणारी गुंतवणूक नंतर मोठ्या नुकसानात बदलू शकते. विश्वास ठेवून पैसे देणे, मित्र, सहकारी किंवा नातेवाईकावर अवलंबून दिलेले पैसे परत मिळवणे कठीण होईल. व्यावसायिक निर्णय, व्यवसायात घाईत निर्णय घेतल्यास नफा कमी होणे किंवा धोका वाढणे शक्य आहे. या स्फोटामुळे फक्त पैसे नाही, तर मानसिक ताणही निर्माण होईल. म्हणून आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. नंबर 3 आहे नातेसंबंधातील स्फोट, सत्य उघड होण्याचा काळ. या काळात धनुराशीच्या नात्यांमध्ये मोठे वळण येऊ शकते. जुने गुपित किंवा दडलेली माहिती अचानक समोर येऊ शकते. जोडीदाराकडून अपेक्षित प्रामाणिकपणा न मिळणे, तुमच्या अपेक्षांची तडफड निर्माण होईल. मित्र किंवा नातेवाईकाचा विश्वासघात, जे तुम्हाला समर्थन देणार आहेत असे वाटत होते त्यांचे सत्य समोर येईल. संबंधातील स्पष्टता, चुकीचे नातेसंबंध समजून घेता येतील आणि भावनिक निर्णय घेता येईल.
हा स्फोट वेदनादायक असला तरी भविष्यातील भ्रम दूर करणारा ठरेल. नात्यांमध्ये स्पष्टता येईल आणि योग्य निर्णय घेण्याची संधी मिळेल. नंबर 4 आहे करिअर व कामातील स्फोट, चूक की संधी. धनुराशीच्या व्यावसायिक जीवनात हा काळ अत्यंत निर्णायक ठरेल. वरिष्ठांशी मतभेद, कामाच्या पद्धती, निर्णय किंवा प्रकल्पांबाबत मतभेद होऊ शकतात. जबाबदारी टाळण्याचा आरोप, काही प्रकल्प किंवा काम वेळेवर पूर्ण न केल्यास तुम्हाला प्रत्यक्ष फटका बसू शकतो. कामातील निष्काळजीपणा, एक छोटीशी चूक मोठ्या परिणामास कारणीभूत ठरू शकते. या स्फोटामुळे तुमची व्यावसायिक प्रतिमा प्रभावित होऊ शकते, पण जर तुमची तयारी आणि संयम चांगला असेल तर ही परिस्थिती तुम्हाला पुढील प्रगतीसाठी मार्गदर्शन करेल. नंबर 5 आहे आरोग्याचा इशारा, शरीरसुद्धा किंमत वसूल करेल. जानेवारीच्या शेवटच्या 15 दिवसात मानसिक तणाव आणि भावनिक स्फोटाचा थेट परिणाम शरीरावर दिसू शकतो. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ शरीराचे इशारे ऐकण्याचा आहे. झोपेत अडथळा, सतत चिंता, मनातील चक्रवात किंवा कामाचे दडपण झोपेत अडथळा आणेल. शरीरात ताणतणाव, डोकेदुखी, पोटाचे विकार, स्नायूंमध्ये ताण किंवा थकवा जाणवेल. रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे, थकवा आणि मानसिक तणावामुळे सर्दी, संसर्ग किंवा इतर रोगांना तोंड देणे कठीण होईल. शरीराचे संकेत दुर्लक्षित केल्यास ही किंमत फक्त मानसिक नाही तर शारीरिक त्रासातही रूपांतरित होईल. योग, हलके व्यायाम, पोषक आहार आणि मन शांत ठेवणारे उपाय अत्यंत महत्त्वाचे ठरतील. नंबर 6 आहे कर्माचा स्फोट, जुन्या कृतींचे फळ. धनुराशीसाठी हा काळ कर्मफळाची जाणीव करून देतो. पूर्वी केलेल्या चुकीच्या कृतींचा परिणाम आता स्पष्ट दिसेल. पूर्वीच्या चुकीचा फटका, कोणाला दुखावले असेल, अनुचित फायदा घेतला असेल किंवा वचन मोडले असेल तर त्याची किंमत आता मोजावी लागेल. जबाबदारीचा फटका, काही गोष्टी वेळेवर न केल्यास किंवा दुर्लक्ष केल्यास परिणाम भोगावे लागेल. नैतिक आणि व्यावसायिक निर्णय, चुकीच्या निर्णयांमुळे विश्वासार्हतेवर परिणाम होईल. या स्फोटाचा अनुभव वेदनादायक असला तरी तो सुधारणा आणि शिकण्याची संधी देखील देतो. नंबर 7 आहे आध्यात्मिक इशारा, अहंकार मोडण्याचा काळ. धनुराशीसाठी हा काळ फक्त बाह्य समस्यांचा नाही तर अंतर्मुख होण्याचा आहे. अहंकार मोडणे, स्वतःची कमकुवत बाजू पाहणे आणि आत्मनिरीक्षण करणे आवश्यक आहे. आता अहंकाराचे धक्के, मला सगळं माहीत आहे किंवा मी सर्वश्रेष्ठ आहे असे वागणे फसवणूक ठरेल. अंतर्मुखता, स्वतःच्या निर्णयांची चुका आणि दुर्लक्ष केलेल्या गोष्टींची समीक्षा करणे आवश्यक आहे. आत्मविकासाची संधी, वेदना आणि संकटातून शिकून स्वतःची सुधारणा करण्याची सुवर्ण संधी मिळेल. हा आध्यात्मिक स्फोट वेदनादायक असू शकतो, पण दीर्घकालीन जीवनसिद्धी आणि मानसिक स्थैर्य निर्माण करतो. नंबर 8 आहे मोठी किंमत नेमकी कशाची? जानेवारीच्या शेवटच्या 15 दिवसात पहिला स्फोट फक्त पैशांचा नाही, त्याची किंमत बहुआयामी आहे. नात्यांची किंमत, जुने नातेसंबंध, मित्र किंवा जोडीदारासोबतचे बंध तपासले जातील. मानसिक शांततेची किंमत, मनातील संतुलन गमावणे तर मानसिक त्रास वाढेल. प्रतिष्ठेची किंमत, कार्यस्थळी किंवा सामाजिक प्रतिष्ठेत हानी होऊ शकते.
आत्मविकासाची किंमत. चुकीचे निर्णय, अपयश किंवा टाळलेल्या जबाबदाऱ्यांमुळे आत्मविश्वासावर परिणाम होईल. ही किंमत वेदनादायक असली तरी योग्य प्रतिसाद, संयम आणि आत्मनिरीक्षण करून तुम्ही ती किंमत कमी करू शकता आणि भविष्यासाठी नवीन मार्ग तयार करू शकता. जानेवारी 2026च्या शेवटच्या 15 दिवसांचा पहिला स्फोट हा धनुराशीसाठी टाळता येणार नाही. तो मानसिक, आर्थिक, भावनिक, करिअर आणि आध्यात्मिक सर्व स्तरावर परिणाम करेल. ही परिस्थिती वेदनादायक असली तरी त्यातून मिळणारे धडे अनमोल आहेत. मानसिक स्तरावर संयम आणि शांती टिकवणे महत्त्वाचे ठरेल. आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घेणे गरजेचे आहे, कारण चुकीची गुंतवणूक किंवा विश्वासावर आधारित निर्णय मोठी किंमत मोजू शकते. नात्यांमध्ये स्पष्टता आणणे आणि जुने गुपित समजून घेणे आवश्यक आहे. करिअर व कामातील आव्हानांना सकारात्मक दृष्टिकोनातून सामोरे जाणे फायद्याचे ठरेल. शरीर आणि आरोग्यावर लक्ष ठेवणे, ध्यान आणि योगाचे मानसिक तणाव कमी करणे आवश्यक आहे. आध्यात्मिकदृष्ट्या अहंकार मोडणे, अंतर्मुख होणे आणि आत्मनिरीक्षण करणे या काळात अत्यंत आवश्यक आहे. या स्फोटामुळे जितक्या वेदना होतील तितक्या शिकवण्या मिळतील. जो धनुराशीचा व्यक्ती ध्येय, संयम आणि शहाणपणाने या काळात सामना करेल तो केवळ संकटातून बाहेर पडणार नाही, तर आत्मविश्वास, स्पष्टता आणि नव्या संधीसह पुढील जीवनासाठी सज्ज होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.